नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी Ladki bahin yojana या योजनेच्या अंतर्गत काही महिलांसाठी अतिशय महत्त्वाची सूचना आहे आणि आनंदाचा अपडेट आहे आणि काही महिलांसाठी दुःखाचा अपडेट आहे. तर हे दोन्ही अपडेट आणि ही सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये आता कोणकोणत्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरू झालेले आहे आणि तसेच कोणकोणत्या महिला अपात्र झाल्या आहेत किंवा त्याच्यानंतर अपात्र झालेल्या महिलांनी किंवा ज्या महिलांना पैसे बंद झाले तर त्या महिलांनी नेमकं काय करायचं याची सविस्तरशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला या योजनेविषयी सर्व माहिती तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो काही डिसेंबर महिन्याचा हप्ता आहे तर तो हप्ता आजपासून सर्व पात्र महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी सुरुवात झालेला आहे. आता याच्यामध्ये ज्या महिलांची eKYC पूर्ण झालेली आहे तर अशा सर्व महिलांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होताना सुरुवात झालेली आहे. काही महिलांच्या खात्यामध्ये पैसे आज जमा होतील, काही महिलांच्या खात्यामध्ये उद्या जमा होतील, तसेच काही महिलांच्या खात्यामध्ये परवा जमा होतील. अर्थातच या 2 ते 3 दिवसामध्ये सर्व पात्र महिलांच्या खात्यामध्ये या पैशाचं वाटप चालू केलं जाणार आहे. आणि आता याच्यामध्ये आपण पाहिलंच असाल, मोठ्या प्रमाणामध्ये महिला अपात्र झालेल्या आहेत, त्यांना डिसेंबर महिन्याचा हप्ता नाही किंवा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता नाही. हे दोन्ही हप्ते न मिळण्याचं कारण म्हणजे काय, तर त्या महिलांची eKYC पूर्ण नसणं किंवा त्यांच्या नावावर चारचाकी वाहन असणं किंवा एकाच राशन कार्डावर 2 महिलांचा लाभ घेत असतील. आणि त्याच्यानंतर काही ठिकाणी आपण जर पाहिलंच असाल तर मोठ्या प्रमाणामध्ये कुटुंबातील जे काही पुरुष असतील तर त्यांनी सुद्धा या योजनेचा लाभ घेतला होता. तर ज्या ज्या तसे पुरुष होते त्या सर्व महिलांच्या घरामध्ये जेवढ्या बाया होत्या तर त्या सर्व बायाचे पैसे हे बंद केलेले आहेत. त्याच्यामुळे तुमच्या याच्यापैकी कोणकोणते कारण आहेत तर ते कारण जाणून घ्या. आता मोठ्या प्रमाणामध्ये महिलांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतो आहे की मी kyc केली नाही, परंतु मला kyc करण्यासाठी सध्या साईट बंद आहे, तर मी काय करावं. ज्यांना ज्यांना अशा अडचणी येतात तर अशा सर्व महिलांसाठी लवकरच eKYCचं पोर्टल चालू करण्यात येणार आहे. परंतु सध्या तरी कोणत्याही प्रकारचा अपडेट शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेला नाही, कारण की शासनाच्या माध्यमातून वारंवार eKYC करा म्हणून पत्र सुद्धा जाहीर करण्यात आलं होतं आणि eKYC करण्यासाठी 3 ते 4 महिन्याचा कालावधी महिलांना दिला होता. परंतु काही महिलांनी अद्याप देखील eKYC पूर्ण केली नव्हती, तर त्या सुद्धा महिलांच्या खात्यामध्ये याचे पैसे जमा झाले नाहीत. आता यानंतर याची ज्यावेळेस तारीख जाहीर केली जाईल eKYCची, त्याची साईट ओपन होईल, त्यावेळेस तुम्हाला या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत ती माहिती नक्की पोहोचली जाईल. तर मित्रांनो, हे होतं महत्त्वाचं अपडेट जे की आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केलेत. तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे आले का किंवा आले नसतील तर आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आम्ही तुम्हाला त्याची पूर्णपणे माहिती देऊ की तुम्हाला पैसे डबल चालू कसे करायचे, ही संपूर्ण माहिती तुम्हाला या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मिळणार आहे. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.